मंडळी, 28 जानेवारी 2026 हा दिवस महाराष्ट्राला सुन्न करून टाकणारा ठरला आहे, कारण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते आणि बारामतीकरांचा हक्काचा माणूस अजित पवार यांचा विमान अपघातात वयाच्या 66व्या वर्षी दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या विमान अपघातामध्ये एकूण 5 जणांचा मृत्यू झाला आहे. या विमानामध्ये अजितदादांसोबत आणखी 4 सदस्य उपस्थित होते. दुर्दैवाने या सर्वांना या अपघातात आपला जीव गमवावा लागला आहे. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रभर शोककळा पसरली असून सर्व स्तरातून दुःख व्यक्त केलं जात आहे. या अपघातासंदर्भात अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत, पण त्यामधील एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अजित पवारांसोबत असलेले हे 4 सदस्य कोण होते, ते कुठले होते आणि त्यांची ओळख काय होती? या सर्व प्रश्नांची माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहत आहात marathi info katta. मंडळी, उपमुख्यमंत्री अजित पवार हे मुंबईहून बारामतीला सभा घेण्यासाठी विमानाने रवाना झाले होते. या विमानामध्ये त्यांच्यासोबत 4 सदस्य उपस्थित होते. यामधील पहिला सदस्य होता अजित पवारांचे अंगरक्षक विदीप जाधव. विदीप जाधव यांचाही या भीषण अपघातात मृत्यू झाला आहे. विदीप जाधव हे मूळचे सातारा जिल्ह्यातील तरडगावचे रहिवासी होते. ते 2009 पासून मुंबई पोलीस दलात सेवेत होते. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा आणि एक लहान मुलगी असा परिवार आहे. ते ठाण्यातील विटावा परिसरात राहत होते. गेल्या काही वर्षांपासून ते अजित पवारांचे बॉडीगार्ड म्हणून सातत्याने त्यांच्यासोबत असायचे. एक शिस्तबद्ध, सतर्क आणि कर्तव्यदक्ष अंगरक्षक म्हणून पोलीस दलात त्यांची ओळख होती. अजित पवार यांचे दौरे असोत किंवा सार्वजनिक सभा, विदीप जाधव कायम त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी चोखपणे पार पाडत असत. त्यांच्या अकाली मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. विदीप जाधव यांच्या निधनाची बातमी समजताच संपूर्ण मुंबई पोलीस दलात आणि त्यांच्या सहकारी मित्रांमध्ये मोठी शोककळा पसरली आहे. कर्तव्यावर असताना शहीद झालेल्या विदीप जाधव यांना पोलीस दलाकडून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. यानंतर या विमानामधील दुसरे व्यक्ती होते कॅप्टन सुमित कपूर, जे या विमानाचे पायलट होते. या भीषण अपघातामध्ये कॅप्टन सुमित कपूर यांचाही मृत्यू झाला आहे. कॅप्टन सुमित कपूर हे अपघातग्रस्त विमानाचे पायलट इन कमांड होते. ते संपूर्ण फ्लाईटचे नेतृत्व करत होते आणि विमान चालवण्याची जबाबदारी त्यांच्याकडे होती. या दुर्दैवी अपघातात त्यांचा देखील जीव गेला आहे. तिसरी व्यक्ती आहे कॅप्टन शांभवी पाठक. वय अवघं 25 वर्ष. दिल्लीच्या एअरफोर्स बालभरती स्कूलमधून शिक्षण पूर्ण केलं. नंतर मुंबई विद्यापीठातून एव्हिएशनमध्ये पदवी आणि न्यूझीलंडमध्ये कठीण पायलट ट्रेनिंग पूर्ण करून त्या व्यावसायिक सह पायलट बनल्या. लिअरजेट 45 सारख्या बिझनेस जेटवर फर्स्ट ऑफिसर म्हणून सुद्धा त्यांनी केलं आहे. 28 जानेवारी 2026 रोजी अजितदादांसोबत झालेल्या विमान अपघातात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि शेवटची व्यक्ती होती फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी. पिंकी माळी 29 वर्षांची होती.
ती फ्लाईट अटेंडंट पण क्रू मेंबर म्हणून काम करत होती. तिचे वडील शिवकुमार माळी आहेत आणि ते स्थानिक राजकारणाशी जोडलेले आहेत. तिच्या कुटुंबाच्या मते पिंकी अत्यंत हसतमुख आणि कर्तव्यनिष्ठ होती. घटना होण्यापूर्वी पिंकीने आपल्या वडिलांना फोन केला आणि सांगितले, "पापा, मैं अजितदादांसोबत बारामतीतून फ्लाय करत आहे." परंतु ते शब्द तिचे शेवटचे शब्द ठरले. या अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली.